Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन टर्म लोकसभेचे खासदार, पाच वेळा विधानसभेचे आमदार, एक वेळा विधान परिषद, पनवेलचे नगराध्यक्ष, विरोधी पक्षनेते, इतकी दीर्घ कारकीर्द दिबा पाटील साहेबांची आणि इतका मोठं म्हणजे त्यांचं नाव आहे, सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत. आणि आज आपण बघितलं, एकीकडं साधा सरपंच असला, नगरसेवक असला, साधा पंचायत समितीचा मेंबर असला तरी त्यांची मुलंसुद्धा आपल्याला राजकारणामध्ये दिसतात, मोठ्या मोठ्या गाड्या फिरवत असतात आणि त्यांचे रील्स वगैरे अगदी ते म्हणजे त्या प्रांताचे राजा असल्यासारखे त्यांचा आविर्भाव असतो. आणि दुसरीकडं दिबा पाटील साहेबांचं इतकं साधं आयुष्य आणि इतकी मोठी संसदीय कारकीर्द असं असताना सुद्धा दिबा पाटलांची मुलं आज राजकारणामध्ये दिसत नाहीत. तर काय करतात दिबा पाटलांची मुलं?
माझा मोठा भाऊ अभय पाटील हा आगरी समाजातला पहिला IIT engineer होता आणि असं असताना देखील दिबा पाटील साहेबांनी त्याला सांगितलं होतं की तू या नवी मुंबईमध्ये कॉन्ट्रॅक्टिंग करायचं नाही, इकडच्या भागात कॉन्ट्रॅक्ट घ्यायची नाही, तू तुझा इंडिव्हिज्युअली बिझनेस कुठे करायचा असेल कर, पण नवी मुंबईत, कारण तू भले तुझ्या क्वालिफिकेशननी काम मिळवलंस, तिथली लोकं म्हणतील दिबा पाटीलांनी तुला काम, म्हणजे वडिलांनी तुला काम मिळवून दिलं. त्यामुळे त्यांनी यांना इथे मज्जाव केला होता. अर्थात दिबा पाटील साहेबांच्या शब्दाप्रमाणे त्यांनी काही इथे काम वगैरे केले नाही आणि त्यांचे ते एक स्ट्रक्चरल डिझाईनचा त्यांचा व्यवसाय आहे, ते आज चांगल्या पद्धतीने त्यांचा ते करत असतात. स्ट्रक्चरल डिझाईनमध्ये त्यांचं नाव आहे. त्यामुळे त्यांनी इथे जे फार मोठ्या प्रमाणात पैसे कमवायचा जे चान्स होतं इथे कॉन्ट्रॅक्टिंग करून, ते काही त्यांनी केलं नव्हतं. ते वेल टू do आहेत, परंतु मोठे श्रीमंत किंवा असे नाहीत, ते त्यांच्या जागेवर. हे झालं माझ्या भावाचं. माझी बहीण ही शिक्षक होती आणि रिटायर होताना ती मुख्याध्यापिका होती आणि तिने संपूर्ण आयुष्य शिक्षकी पेशामध्ये घातलं होतं. माझी आई तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, शिक्षकी पेशा होता आणि रिटायरमेंट एजपर्यंत त्यांनी 58 वर्षाच्या वयापर्यंत त्यांनी नोकरी केली होती शिक्षक म्हणून. का केलं होतं? त्यांना ती हौस होती तर नक्कीच हौस होती, परंतु त्याच्याबरोबरच घर खर्च हा होता तो बऱ्याचदा त्यांच्या आमच्या आईच्या फक्त पगारावर चालायचा आणि नोकरी करणं ही ते एक आवश्यक, म्हणजे म्हणजे त्यांना शिकवण्याचं हे नक्कीच होतं, पण नोकरी करणं ही एक आवश्यकता होती आणि त्यामुळे वयाच्या रिटायरमेंट एजपर्यंत त्यांनी नोकरी केली होती. माझी छोटी बहीण, छोटी म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे, पण सगळ्यात जी बहीण आहे ती जरा सुखवस्तू घरात आहे. तिचे मिस्टर दुर्दैवाने त्यांचं या करोनाच्या काळामध्ये, करोनामुळे नव्हे पण इतर काही आजारपणामुळे दुःखद निधन झालेलं आहे. पण ती थोडी वेल टू do घराण्यातली आहे. त्यांचं घरात म्हणजे थोडे बिल्डर टाईपचा त्यांचा व्यवसाय होता, ते एक जरा त्यातल्या त्यात थोडं म्हटलं तर चांगल्या घराण्यात आहे.
हे सांगत असताना मला एक नक्कीच सांगेल की त्यांना कार्यकर्ते घडवायचे होते. त्यांनी कधीच आम्हाला पुढे म्हणजे आमचं नाव कधीच पुढे करायचा प्रयत्न केला नाही किंवा केलं नाही. त्यांनी कार्यकर्ते घडवले. आज तुम्ही बघत असाल जे दिबा पाटील साहेबांनंतर जे झालेले आमदार म्हणा किंवा हे म्हणा, आता मावळ मतदारसंघ झाल्यानंतरची गोष्ट सोडून द्या, परंतु जेवढे काही पनवेल आणि उरणचे जे आमदार झालेले आहेत हा प्रत्येकजण हा दिबा पाटील साहेबांचा कार्यकर्ता होता. म्हणजे अगदी दिबा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त झालेले सगळ्यात पहिले आमदार दत्तूशेठ पाटील, ते तर दिबा पाटील साहेबांचे सहकारीच होते. विवेक पाटील नंतर त्यांच्यानंतर झालेले आमदार, ते काही पनवेलचे आमदार होते, उरणचे होते, ते सुद्धा 100% दिबा पाटील साहेबांचेच कार्यकर्ते होते. त्याच्यानंतर ते झालेले आमदार प्रशांत ठाकूर, अर्थात ते तर रामशेठ ठाकूर साहेबांचे चिरंजीव आहेत आणि रामशेठ ठाकूर साहेबांचं दिबा पाटील साहेबांबद्दल असलेलं प्रेम आणि हे जगजाहीर आहे. म्हणजे ते सुद्धा दिबा पाटील साहेबांचेच कार्यकर्ते. म्हणजे दिबा पाटील साहेब असताना ते फार ॲक्टिव्ह नव्हते, परंतु देखील माझं म्हणणं 100% आहे. म्हणजे दरवेळी तेव्हा जे पहिल्या वेळी आमदार झाले त्यावेळी दिबा पाटील साहेबांच्या पाया पडायला आले होते, निवडून आल्यावर पाया पडायला आले होते, म्हणजे कायम ते आशीर्वाद दिबा पाटील साहेबांचे घेत होते. म्हणजे हे जे सगळे आमदार आता त्यांच्यानंतरचे झालेले आहेत, भले प्रशांत ठाकूर साहेबांचा थोडा पक्ष वेगळा असेल, पण हे नक्कीच दिबा पाटील साहेबांचेच सगळे माणसं चेले होते. आणि ते आज ह्या नावासाठी सुद्धा प्रत्येकजण, मग पक्ष कुठलाही असो नाही, प्रत्येकजण ह्या नावासाठी सुद्धा ते सगळेजण प्रयत्न करत. आमदार महेश बालदी थोडेसे डायरेक्ट संबंध नव्हता आला, कारण दिबा पाटील साहेब असताना ते राजकारणात नव्हते, परंतु आज देखील ते ज्या पद्धतीने नामकरणाचं समर्थन करतायत त्यामुळे 100% ते दिबा पाटील साहेबांचेच कार्य. आणि म्हणण्याचं हे सगळं सांगण्याची हे असं की दिबा पाटील साहेबांनी कार्यकर्ते घडवले लोकांना, म्हणजे त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मुलांना नाही पुढे आणलं आणि त्याचं दुःख नक्कीच नाही वाटत. मी तुम्हाला शेवटी म्हणजे हे जे ह्या मुद्द्याच्या शेवटी एक सांगतो, तर मी तुम्ही म्हणालात तुम्ही पैसे, जर मी खूप पैसे कमवले असते, जर मी समजा कुठेतरी विचित्र पद्धतीने वागलो असतो, तर आज हा जर मान मिळतोय दिबा पाटील साहेबांचा, त्याला कुठेतरी थोडीशी ते म्हणजे आम्ही जेव्हा मागतोय आमचं नाव लागलं पाहिजे, त्याची धार कदाचित थोडी कमी होऊ शकली असती माझ्या चुकीच्या वागण्यामुळे, मी जर चुकीचं वागलो. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी दिबा पाटील साहेबांचा मुलगा आहे आणि त्यांनी दिलेल्या तत्वानुसारच चालायचा मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त पद्धतीने. अतिशय आता हे घर बघत असाल, हे 50 वर्षापूर्वी बांधलेलं, लोकांनी बांधून दिलेलं, कामोठ्याच्या लोकांनी मेहनत करून बांधून दिलेलं घर आहे, ते सुद्धा अजून आहे, तोच ढाचा आहे. आता मधल्या काळात अतिशय म्हणजे घराची वरची लाकडं कोसळायला लागली होती, पाणी यायचं दररोज, त्यामुळे थोडी डागडुजी करून थोडंसं जरासं नीट घर केलेलं, पण घराचा जो मूळ ढाचा आहे तो तोच ठेवला आहे. म्हणजे अजून आम्ही दिबा पाटील साहेबांची जी सगळी तत्त्व होती ती सांभाळायचा खूप प्रयत्न करतोय. आता आपल्या घरात जे हुतात्म्यांचे फोटो आहेत आम्हाला लोकं विचारायची की दिबा पाटील साहेबांच्या मृत्यूनंतर तुम्ही काय कराल, हे फोटो ठेवाल का काढाल? मी बोललो मी आज कशाला सांगू, नंतर जेव्हा जी गोष्ट दिबा पाटील साहेब हयात असताना तुम्ही मला काय विचारता, मृत्यू झाल्यानंतरची नंतर गोष्ट आहे. आणि आज आपण बघत असाल, आपल्याला आपल्या कॅमेरामॅननी दाखवलेली आहेत की आज ह्या गोष्टीला 12-13 वर्ष होऊन सुद्धा ते फोटो इथे व्यवस्थितरित्या लावलेले आहेत. सावित्रीबाईंचा फोटो आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो आहे, आंबेडकर साहेबांचा फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, त्यांचा राज्याभिषेकाची फ्रेम इथे आहे. म्हणजे जो दिबा पाटील साहेबांच्या वेळी ह्या घरात जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आम्ही आजही ठेवलेली आहे. अभिमानाने सांगतो, कुठली परिस्थिती बदलली नाही आहे. आणि मी सांगतो, मी जोपर्यंत हयात असेल तोपर्यंत हे घर असंच राहील.
तुम्हाला कधी असं कधीच वाटलं नाही की आपण राजकारणात जायला पाहिजे वगैरे?
नाही, अजिबात नाही वाटलं, स्पष्ट सांगतो नाही वाटलं. पण अजून त्याच्याबरोबर एक गोष्ट अभिमानाने सांगतो, ह्या पनवेल उरणमधले जेवढे आमदार आहेत, जेवढे नेते आहेत, तो माझा शब्द कधी पडूनही देत नाहीत. म्हणजे मी जरी आमदार नसलो, मी जरी पदाधिकारी नसलो, तरी मी एखादी रिक्वेस्ट केली, एखादं काम सांगितलं तर ते काम होत नाही असं होत नाही. कारण अर्थात त्याच्यात दिबा पाटील साहेबांमागचा जे आदर आहे तेच असतं. दिबा पाटील साहेबांचा मुलगा असल्यामुळे माझं कुठलंही काम अजून अडत नाही. मी तुम्हाला सांगतो, जे OCS कंपनीबरोबर भरतीसाठी बोलतोय, BVG कंपनीबरोबर बोलतोय, ते केवळ दिबा पाटील साहेबांचा मुलगा आणि त्यांच्या आदर्श सांभाळत असल्यामुळे मी त्यांच्याबरोबर तेवढ्या अधिकाराने बोलू शकतो आणि ती लोकं पण माझं ऐकतात.
निश्चित निश्चित. आणि म्हणजे पुढच्या पिढीलाही तुम्ही तेच सांगाल जे दिबांनी सांगितलं, तोच वारसा जपायचा आहे की राजकारणापासून आपण दूर राहायचं?
नक्कीच. आता माझा मुलाचं वयसुद्धा 32 वर्ष आहे आणि तो IT मध्ये इंजिनिअरिंगमध्ये काम करतो आणि ITमध्ये इंजिनिअरिंगमध्ये काम करत असताना त्याच्या कॉलेज प्रवेशापासनं ते तो नोकरीला लागेपर्यंत त्यांनी कधीच दिबा पाटील साहेबांचं नाव लागलेलं नाव घेऊन ते कुठे लागलं नाही. तो त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या ह्याच्यावर उभा राहिला आणि तो आज खूप चांगल्या पोस्टला आहे. आणि अतिशय अभिमानाने मी सांगतो इथे, खूप अभिमानाची गोष्ट आहे, त्याची जी पत्नी आहे माझी सूनबाई, ही भारतीय नौदलामध्ये अधिकारी आहे. भारतीय नौदलामध्ये अधिकारी आणि ती गोव्याला असते, गोव्याला तिथं पोस्टिंग आहे. माझ्या मुलाला गोवा, पनवेल आणि हे सगळं धावपळ करताना खूप त्रास होतो, पण माझ्या मुलांनी दिबा पाटील साहेबांच्या नावाला अगदी कुठे पोलिसांनी एखाद्या रस्त्यात पकडलं तरी तो कधी दिबा पाटील साहेबांचं किंवा माझं देखील नाव सांगत नाही. म्हणजे मला खात्री आहे, मी सांभाळले त्याच पद्धतीने माझा मुलगासुद्धा पुढे ही गोष्ट सांभाळेल, माझी सूनसुद्धा ही गोष्ट सांभाळेल.